जर शिवाजी महाराज आले नसते ना तर आज तुझं लग्न करायच्या वेळेस तुला आहे ना मुस्लिम शासक राजाच्या दरबारात जाऊन मुजरा घालावा लागला असता राजाजी मुझे शादी करणी है मंडप डालू क्या राजाजी मेरे पापा की करणी करणे मंडप डालू क्या राजाजी मेरी बेटी की शादी करणी है मंडप डालू क्या राजाजी दीपावली रही है जलाऊ क्या इतकी वाईट परिस्थिती त्या काळात होती जर शिवाजी महाराज जन्माला आला नसताना तर आज तुला बसायचा अधिकार नसता मला बोलायचा अधिकार नसता इथल्या लोकांना फिरायचा अधिकार नसता तू आज महाराष्ट्र देश भारत देशाच्या बाहेरचे जे मुस्लिम शासक प्रदेश आहेत ना त्यांच्या कधी कधीतरी जाऊन बघ इराक इराक कझाकिस्तान अफगाणिस्तान काय अफगाणिस्तानच्या क्रिकेट क्रिकेट बोर्डाचा का फंडिंग काढून घेतलं अफगाणिस्तानचा जो कॅप्टन होता मोहम्मद नबी ट्वेंटी ट्वेंटी खेळायला त्यांचा देश गेला ना त्यावेळेस त्या मोहम्मद नबीनं स्वतःची संपत्ती कोण अफगाणिस्तान क्रिकेट टीमचा हो खर्च केला रे का तर तिथं पहिल्यापासून मुस्लिम शासक आहे आपल्याकडे मुस्लिम शासक भारत देश जिंकायला आले होते पण एक वाघ सह्याद्रीचा असा होता त्या वाघाने त्यांना त्यांना जिंकूय तिथे पाय सुद्धा ठेवू दिला नाही हो लांगो,